नमस्कार शेतकरी मित्रांनो, पावसाने ते तीन चार दिवसापासून इतका धुमाकूळ घातला तर काय सांगायचं. हे बघा, आपले कांदे बी सुधारणा झाले. हे बघा, नुसतं पडदा खाली कर वर कर सुरू होतं मित्रांनो. हे बघा, या बाजूने पण आलो परत पडदा वरती करायला. तेव्हा पक्षी पण डिस्टर्ब होते, ते पण खाद्य खायला थोडंसं हे करताय. हे बघा पक्षी, पक्ष्यांनी पण हे पावसाचं वातावरण असल्यामुळे काय झालं, खाद्य खाण्याचं प्रमाण कमी झालं, पाणी पित नाही, डिस्टर्ब होत आहे पक्षी, त्याच्यामुळे ग्रोथ होत नाही मित्रांनो. तर हे बघा, अशा पद्धतीने पक्ष्यांचं एकदम शांत बसून आहेत. नाहीतर वातावरण क्लिअर असलं की मस्तपैकी पक्षी खाद्य वगैरे पाणी मस्त त्यांचं त्यांचं खात पित असतात मित्रांनो. हे बघा कशा पद्धतीने पक्ष्यांचं सर्व बंद आहे, खाणंपिणं कमी करून टाकलं त्यांनी, त्याच्यामुळे काय वजनाला थोडा प्रॉब्लेम होईल मित्रांनो. चार पाच दिवसापासून लईच मोठा प्रॉब्लेम येतोय, पावसाने इतकाच कहर केलाय तर काय सांगायचं. सकाळी एकदा पाऊस आला, परत आता परत दुसऱ्यांदा पाऊस येतोय, त्याच्यामुळे काय होतं, पक्षी हा खाद्य खात नाही बरोबर. त्याच्यात हे बघा मित्रांनो, हे पक्षी असं निघालं, हे खाद्य खाऊन पण वाढलं पण नाही घटलं पण नाही. हे बघा, जेवढंच तेवढंच राहून गेलं आहे. असे पक्षी का होतात तर कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. हे बघा, पाऊस चालू झाला. हे बघा, पावसाने तर इतका कहर केला मित्रांनो. अशा पद्धतीने बघा आपलं कांदा पण खराब झालं, पाऊस काही सोय खाईना.